नवापुरात होलसेल किराणा दुकानाला नवापूर शहरातील मध्यवर्ती भागात आज दुपारी एका होलसेल किराणा दुकानाला भीषण आग लागली परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते हितेश मानसन अग्रवाल यांच्या मालकीच्या दुकानात दुपारी सुपारे दीड वाजेच्या सुमारास आग लागली अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले आणि मोठा अनर्थ टळला या आगीत लाखोंचे नुकसान झाले अग्निशमन दलाचे ललित सोनार संतोष सोनार आणि सलीम ड्रायव्हर यांनी मदतकार्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली शिवसेना शहरप्रमुख अनिल वारुडे यांनीही यावेळी मदत केली तसेच पोलिसंही घटनास्थळी उपस्थित होते आगीच्या कारणाचा तपास सुरू आहे संदर्भात अनिल वारुडे यांनी सविस्तर माहिती दिली ब्युरो रिपोर्ट शहरामध्ये गडधड्या भारतनगर येथील हितेशबाई अग्रवाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे एकच्या सुमारास त्यांची दुकान बंद होती तेव्हा आग लागलेली आहे ते दुकान बंद करून चिंचपाडा येथे कामानिमित्त जात होते गा गल्लीवाल्यांनी बघितलं की दुकानामधनं आग निघत आहे मग लगेच सर्वांनी मदत केली ह्या परिसरातील लोकांनी आणि ती आग दुकानं ओपन केली आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर अग्निशमन दलाचा बॉम्ब आला इथं बॅरेगेट इथं बॅरिकेट बॅरेगेट लागल्यामुळे अग्निशमन दलाचा जो बॉम्ब आहे त्याला पंधरा ते वीस मिनटं उशीर झाला आणि त्यामुळे ही आग जास्त स्वरूपात वाढली मला तर मी प्रशासनाला विनंती करेल की त्यांच्या दुकानामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांच्या पंचनामा होऊन त्यांना तातडीची मदत मिळेल